भगवद गीता adhyay एक shlok चोवीस. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापित्वा रथोत्तमम्. अर्थ, संजय म्हणाला, हे भरतवंशीय, जेव्हा गुडाकेश अर्जुन यांनी अशा प्रकारे सांगितले तेव्हा हृषिकेश श्रीकृष्ण यांनी दोन्ही सेनांच्या मध्ये उत्तम अशा रथाला उभे केले. श्लोक पंचवीस. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषाच महीक्षितां उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनीती. अर्थ, श्रीकृष्णांनी रथ त्या ठिकाणी नेला जिथे भीष्म, द्रोण आणि अन्य सर्व राजे उपस्थित होते आणि ते म्हणाले, पार्था, पहा या जमलेल्या कौरवांना. श्लोक सव्वीस. तत्रापश्यत् स्थितान पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यान्मातुलान् भ्रातन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. अर्थ, तेथे अर्जुनाने दोन्ही सेनांमध्ये उभे असलेले आपले वडील, आजोबा, गुरुजन, मामा, भाऊ, पुत्र, नातवंडे, मित्र, सासरे आणि हितचिंतक अशा अनेक नात्यांच्या व्यक्तींना पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.